मित्रांनो, हा कावळा आहे आणि कावळ्याच्या चोचीमध्ये काहीतरी होतं. त्याने ते चोचीमधलं काय केलेलं आहे बघा, ती टाकी आहे ना जिथून पाईप आलेलं आहे त्या टाकीवरती त्याने ते ठेवलेलं आहे. आणि ॲक्च्युली माझा हा मोबाईल आहे त्यामुळे इतकं झूम करू शकत नाही मी, आणि समोरून सूर्याची किरणं आहेत त्यामुळे ते तुमच्या लक्षात येणार नाही, पण मला इथून स्पष्ट दिसते माझ्या डोळ्यांना की त्यांनी तो काहीतरी तोंडातलं जे आहे अन्न ते त्या टाकी जी आहे पाईप जिथून बाहेर आलेलं आहे तिथं वरती ठेवलेलं आहे. आणि ते ठेवून पहिला त्याने इकडे तिकडे चेक केलं की कोणी पक्षी दुसरा येत आहे काय, आणि ते नाही असं जाणवल्यावर तो इकडे पाणी जे पडत आहे टाकीतून ते पिण्यासाठी आलेला आहे. आणि आता तो तिकडे गेलेला आहे, तर चोचीमध्ये ते घेणार आहे आणि चोचीमध्ये ते घेतलेलं आहे त्यांनी आता. आणि मला वाटतं आता ते चोचीमध्ये व्यवस्थित पकडेल आणि ते उडेल नक्कीच. त्याने पकडलेलं आहे आणि ते उडालेला आहे, वरच्या पाईपवरती जाऊन बसलेला आहे तो. तुम्हाला दिसत असेल स्पष्ट आता चोचीमध्ये काहीतरी आहे. पक्षीसुद्धा किती हुशार असतात आणि कितीही असतात. आपल्याला वाटत असतं आम्हीच फार शहाणे, आम्हीच फार हुशार, आम्हीच फार हे, पण तसं काही नसतं. प्रत्येकाला एक बुद्धी असते प्रत्येकाची आणि त्यानुसार प्रत्येकजण राहत असतो. पहा, दिसत आहे त्याच्या तोंडामध्ये.